कोरोना काळापासून प्रलंबित असलेल्या राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक आणि कलावंत मानधन योजनांच्या प्रस्तावांवर गांभीर्याने कार्यवाही करून निकाली काढण्यात याव्यात, तसेच योजनेची सन्मान राशी प्रतिमहा 5,000वरून 7,000 रुपये करण्यात यावी, या मागणीचं पत्र आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांना दिलं आहे. या संदर्भात प्रलंबित प्रस्ताव हे संबंधित आर्थिक वर्षापासून मंजूर करून लवकरच वितरित करण्याबाबत मंत्री महोदयांनी सकारात्मकता दर्शविली आहे. राज्यातील अनेक कलावंतांनी आपले आयुष्य संगीत, नाटक, लोककला, चित्रकला, साहित्य अशा विविध क्षेत्राला समर्पित केलंय. त्यांनी समाजाला समृद्ध सांस्कृतिक वारसा देण्याचं मोठं कार्य केलंय. मात्र वयोमानानुसार या वृद्ध कलावंतांचे शारीरिक स्वास्थ्य आणि कार्यक्षमता हे कमी होते. परिणामी त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत हे पूर्णपणे बंद होतात. त्यामुळे वृद्ध कलावंतांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यासाठी आणि त्यांच्या कलेचा सन्मान राखण्यासाठी शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडून राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक कलावंत मानधन योजना वर्ष 1954 पासून सुरू करण्यात आली आहे. ज्या कलाकारांनी उपजीविका फक्त कलेवरच अवलंबून आहे, मात्र सध्या त्यांना इतर कोणत्याही मार्गाने उत्पन्न मिळत नाही, अशा पारंपरिक कलांचा वारसा जपणाऱ्या वृद्ध कलावंतांना राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक कलावंत मानधन योजनेमध्ये दरमहा रुपये 5,000 इतका सन्मान राशी देण्यात येते. ही एक चांगली योजना असून कलेला समर्पित व्यक्तींना उतारवयात आर्थिक पाठबळ मिळावं व उदरनिर्वाह करता यावा याबाबत शासनाची संवेदनशीलता दिसून येते. मात्र कोरोना काळापासून निवड समित्यांची बैठक न झाल्यामुळे AMRAVATI जिल्ह्यातील सुमारे 750 वृद्ध कलावंतांचे मानधन प्रस्ताव प्रलंबित राहिले आहेत. मागील काळात अनेक प्रस्ताव हे वर्ष 2021-22, वर्ष 2022-23 आणि वर्ष 2023-24 या वर्षात दाखल झालेले होते. याबाबत अखेर दिनांक 9 व 10 डिसेंबर 2024 रोजी डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालय, वडाळी, AMRAVATI येथे निवड समिती समक्ष सादरीकरण घेण्यात आलं. परंतु काही प्रस्तावांना मंजुरी मिळाली असून उर्वरित प्रस्तावांवर अद्याप निर्णय झालेला नाही. त्यामुळे निवड प्रक्रियेच्या विलंबनामुळे कलावंतांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. काही कलावंतांचे दुर्दैवाने निधन झालं असून त्यांचे वारसदार सुद्धा या लाभापासून वंचित राहू शकतात. त्यामुळे जे वृद्ध कलावंत प्रस्ताव दिलेल्या आर्थिक वर्षात पात्र ठरले होते, अशा सर्व प्रस्तावांना त्या त्या आर्थिक वर्षांपासूनच मानधन मंजूर करण्यात यावं, ही बाब सुद्धा आमदार महोदयांनी पत्रातून नमूद केली आहे. तसेच सद्यस्थितीत वाढत्या जीवनावश्यक खर्चाच्या पार्श्वभूमीवर विद्यमान 5,000 रुपये मानधन हे अपुरं आहे. वृद्ध कलावंतांना उदरनिर्वाह करता यावा, त्यांना उपचार व औषधी खर्च भागवता यावा, यासाठी योजनेची सन्मान राशी रुपये 7,000 प्रति महिना करण्यात यावी, अशी मागणी सुद्धा आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. ज्येष्ठ साहित्यिक व कलावंतांना उतारवयात लाभांच्या योजनेतून आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी शासन संवेदनशील असून आगामी काळात या संदर्भात चांगला निर्णय घेण्यासाठी शासन सकारात्मक असल्याचा विश्वास सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलावंत योजनेच्या माध्यमातून वृद्ध कलावंतांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होणार असून आणि त्यांच्या कलेचा सन्मान देखील राखला जाणार असल्याचं आमदार सौ सुलभाताई खोडके यांना विश्वास वाटत आहे. Bureau report, RCN news.